Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर, सलगरे. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
डॉ. बापट बाल शिक्षण मंदिरात संत ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. डॉ. बापट बाल शिक्षण मंदिर, सांगली येथे संत ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंती, संत नामदेव महाराजांच्या 751व्या पुण्यतिथी आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या 375व्या वैकुंठगमन वर्षानिमित्त हा उपक्रम राबविण्यात येत आहे. हा ज्ञानेश्वरी वाचन सप्ताह शनिवार 25 ऑक्टोबर 2025 पासून शुक्रवार 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालणार आहे. दररोज सकाळी 8 ते 11 या वेळेत विद्यार्थ्यांसमवेत ज्ञानेश्वरीतील निवडक अध्यायांचे वाचन करण्यात येणार आहे. आज 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता या पारायण सोहळ्याचे श्री कोटणीस महाराज यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी संजय कोटणीस, धनंजय कोटणीस, बापू हरिदास संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी सर, उपाध्यक्ष विजय भिडे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम कुलकर्णी, अमोल करंदीकर, संस्थेचे कार्यवाह शिरीष गोसावी, शाळेचे मुख्याध्यापक मोहन जोशी, शालाधीक्षक समीर गोवंडे यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.